नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी सय्यद कलीम मुसा. मी आज तुम्हाला काही दृश्य शासकीय महाविद्यालय धाराशिव दाखवणार आहे आणि सार्वजनिक बांधकाम यांचाही भोंगळ कारभार मी जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ही बघू शकता दृश्य आहे शासकीय महाविद्यालय या रुग्णालयाचे आहे. आपण बघू शकता दृश्य, इथं पाण्याचा डबका जमा झालेला आहे. ही भोंगळ कारभार सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या तिथल्या अधिकाऱ्याने फक्त गुत्तेदारांना जगवण्यासाठी ही काम तर केले नाही असा प्रश्न नागरिकांना पडतो. आणि मी तुम्हाला असे अनेक दृश्य मी आपल्या MH24 news महाराष्ट्राच्या वती माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि धाराशिव शासकीय महाविद्यालयामध्ये तळमजल्यामध्ये पाणी साचल्याने डेंग्यू, मलेरिया अशा अनेक प्रकारचे रोग येणाऱ्या रुग्णांना होणार नाहीत का, हा मोठा प्रश्न पडतो. ही बघू शकता दृश्य तळमजल्यातले आहे शासकीय महाविद्यालय रुग्णालय धाराशिवचे. मग ही प्रकार जर असा घडत असेल तर रुग्णांना किती नाहक त्रासाला सामोरे जावं लागत असेल. याकडे तळमजल्यात पाणी शिरल्याने औषध गोळ्यांची लागली वाट. आपण बघू शकता हे दृश्य मी MH24 news Maharashtra तुम्हाला दाखवत आहे. वेळेस काळजी घेतली असती तर औषध गोळ्या ही वाळू टाकण्याचं पाळी ह्या शासकीय महाविद्यालय यांच्यावर आली नसती. ही बघू शकता दृश्य, हे लहान बाळांचे औषध असे आहे असं वाटत आहे. लहान लहान बाळांचा फोटो पण त्या औषधाच्या बाटलीवर दिसत आहे. आपण बघू शकता हे दृश्य MH24 news महाराष्ट्रावर. याला जिम्मेदार कोण? वेळेस काळजी घेतली असती आणि औषध साठा योग्य त्या चांगल्या ठिकाणी जर केली असती ही वेळ आली नसती. फक्त ढिसाळ कारभार शासकीय महाविद्यालय धाराशिवचा तर होत नाही ना अशी चर्चा नागरिकातून होताना दिसत आहे व रुग्णांची हेळसांड जास्त प्रमाणात तर होत नाही ना याचीही काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. प्रशासनाची वचक ह्या शासकीय महाविद्यालयावर दिसून येत नाही अशी रुग्णांच्या नातेवाईकातून ऐकवास मिळत आहे. विशेष बाब म्हणजे या शासकीय महाविद्यालयामध्ये पेशंट्स सोलापूरला जास्तीत जास्त रेफर केलं जातं असं रुग्णांच्या नातेवाईकातून ऐकवास मिळत आहे. आपण बघू शकतो. आणि विशेष बाब म्हणजे ही औषध गोळ्यांचा जी साठा आहे ही आता हालचाली करून टेम्पोमध्ये भरून चांगल्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. आधीच ही काळजी घेतली असती तर शासनाचंही नुकसान झालं नसतं व रुग्णांचंही औषधं गोळ्यामुळे तुटवडा निर्माण झाला नसता. मग याला जिम्मेदार कोण, अधिष्ठाता की कर्मचारी, हा मोठा प्रश्न पडलेला आहे नागरिकांना. आणि रुग्णांच्या नातेवाईकांची प्रत्येक वेळेस एक ओरड येते. काही छोटा मोठा आजार असेल तर रेफर सोलापूर काम करत आहे अशी रुग्णांच्या नातेवाईकांना ऐकायला मिळत आहे. तरी प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन ही होणारा प्रकार टाळावा की जे की धाराशिव जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय असताना देखील सोलापूर शासकीय महाविद्यालयाला ज्यावेळेस पाठवलं जातं, तिथले डॉक्टर सांगतात की सोलापूर धाराशिव जिल्ह्यामध्ये शासकीय महाविद्यालय असताना आमच्याकडे पाठवण्याचं कारण काय आहे? फक्त अंग आपल्या स्वतःवर येऊ द्यायचं नाही, फक्त आणि फक्त रुग्णांना परेशान करणं किंवा त्यांना त्यांची हेळसांड करणं हा प्रकार शासकीय महाविद्यालय धाराशिव तर करत नाही ना, असा प्रश्न रुग्णांच्या नातेवाईकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. तर प्रशासनानं तात्काळ काळजी घेऊन सोलापूरला जे रेफर केलं जातं पेशंट ही 100% शासकीय महाविद्यालय धाराशिव इथं त्यांचा इलाज झाला पाहिजे अशी रुग्णांच्या नातेवाईकांची मागणी आहे. तर संबंधित जे कोणी अधिष्ठावर कारवाई होईल का, का त्यांना पाठीशी घातलं जाईल अशी रुग्णांच्या नातेवाईकातून बोललं जात आहे. जुन्या इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावर छतातून पडणाऱ्या पावसाच्या गळतीत ॲडमिट रुग्ण घेतात उपचार. मॅडमनी शैक्षणिक विभाग सांभाळताना मेडिकल विभागही सांभाळायला हवा अशी नागरिकातून चर्चा होत आहे. रुग्णांनाही वाटतं की नुसतं शासकीय महाविद्यालय नावाला नसून कामाला बी यावं अशी अपेक्षा रुग्णांच्या नातेवाईकातून व्यक्त होत आहे. आपण बघत आहात MH24 news Maharashtra. आपल्या चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.